सुका पाटील म्हणजे दहशत किंग. सुका पाटील हे मंगळवेढा तालुक्यातील घरणिकी या गावात राहणारे आहेत. सुका पाटील यांचे वय ऐंशी वर्षापेक्षा जास्त आहे. सुका पाटील हे चर्चेत येण्यामागे त्यांच्या मित्र म्हणजेच बजरंग कोळी यांचा खूप मोठा वाटा आहे. सुका पाटील यांच्या तरुणपणाच्या गोष्टी ज्यावेळेस बजरंग कोळी यांनी सांगितल्या त्यावेळेस अख्खा maharashtra हादरून गेला. बजरंग कोळी यांच्या सांगण्यावरून सुका पाटील हे पस्तीस भाकरी खात असे. त्याचबरोबर पस्तीस मक्याची कणसं आणि एका वाफेच्या शेंगा सुका पाटील यांच्या आहारात असायच्या. सुका पाटील यांना मोठा राकेश या नावाने सुद्धा माणसं हाक मारत असे. सुका पाटील हे त्यांच्या दररोजच्या आहारामध्ये एकेका वेळी चार ते पाच लिटर दूध एका वेळेस संपवत असे. सुका पाटील यांना बांध भिजवण्यापासून ते बांध भरवण्यापर्यंत त्यांना कोणीही मागं टाकू शकत नव्हतं. सुका पाटील यांनी कुऱ्हाडीसारख्या धारदार शस्त्राचा वार आपल्या डोक्यावर झेलला आहे. सुका पाटील यांच्या नाश्त्यामध्ये दोन तांबे कालवण आणि चार ते पाच भाकऱ्या असा सुका पाटील यांचा फक्त नाश्ता असायचा. सुका पाटील यांचा कामाच्या बाबतीत कुणीही हात धरू शकत नव्हतं. सुका पाटील यांनी चार ते पाच विहिरी स्वतः खांदल्या आहेत व त्यातील पाणी सुद्धा काढले आहे. सुका पाटील यांनी हजारपेक्षा जास्त कडब्याच्या पेंड्या बांधल्या आहेत, तर शंभरपेक्षा जास्त मेंढ्या स्वतः राखल्या आहेत. सुका पाटील यांनी त्यांच्या काळात केलेले कष्ट व आहार हा आताच्या पिढीला जमणारा नाहीये, म्हणून सुका पाटील यांची चर्चा maharashtraभर होऊ लागली आहे. म्हणूनच सुका पाटील यांना दहशत किंग म्हणून अख्खं maharashtra ओळखू लागले आहे.